माघवारीनिमित्त पंढरपूरला Solapur मोहोळ मार्गे पंढरपूर पायी चालत जाणाऱ्या दिंडीचे रिंगण व्हावे हा संकल्प करून अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून पेनूर येथे तीन वर्ष झाली रिंगण सोहळा सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखीच्या प्रमुख उपस्थितीत सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मोहोळ तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालय पेनूर येथे गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. दीपक नरोटे यांचे अश्वरिंगणासाठी आणले होते. भारत चौरे महाराज, नागनाथ शिंदे महाराज, शत्रुघ्न चौरे यांच्या हस्ते अश्वपूजन व सरपंच सुजित आवारे, सागर चौरे उपसरपंच यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. तदनंतर मान्यवर व दिंडी प्रमुख यांचा सन्मान करण्यात आला. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, हा अधिकार वारकरी भाविकांचा असल्याने ते भजनमध्ये दंग होऊन नाचत होते. त्या सर्वांनी पाऊल खेळले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
नंतर रिंगण लावून घेतले व ध्वजधारी रिंगण पूर्ण झाले. तुळशी वृंदावनधारी महिला व मृदुंग वादकांचे रिंगण झाले. विणेकरी महाराजांचे रिंगण पूर्ण झाले. नंतर शेवटी अश्वाचे रिंगण सुरू झाले आणि मैदानातील वातावरण बदलून गेले. अश्वरिंगण खूपच उत्साहपूर्ण झाले आणि सर्व वारकरी भाविक पंढरीकडे मार्गस्थ झाले.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. पुंडलिक गोदावरी श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा सर्व सोहळा सुधाकर इंगळे महाराजांच्या मार्गदर्शनानं संपन्न झाला. राष्ट्रीय सचिव बळीराम जांभळे, प्रदेश अध्यक्ष ज्योतिराम महाराज चांगभले, प्रदेश उपाध्यक्ष किसन महाराज कापसे, शहराध्यक्ष संजय पवार आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. महेश चौरे, बळीराम चौरे यांनी परिश्रम घेतले. पेनूर परिसरातील महिला व पुरुष भाविक उपस्थित होते.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.